नमस्कार, मी आज तुम्हाला रगडा चाट रेसिपी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी साहित्य घेतलं आहे बघा. हे मी पांढरे वाटाणे एक कप एक चार पाच तास भिजत घ ठेवलेले होते. ह्या कपाने एक कप घेतलेले होते ते ते आता मी कुकरमध्ये घालून घेते. एक पाच ते सहा तास भिजवलं तरी चालत्यात. त्यामध्ये आता मी त्यात एक कापलेला बटाटा मोठा घालून घेते. त्यामध्ये त्याच कपाने मी दोन कप पाणी घालून घेते. त्यामध्ये एक पाव टीस्पून हळद टाकते, एक अर्धा टीस्पून मी मीठ टाकून घेते. ते आता मी गॅसवर कुकरला एक चार शिट्टा करून घेते, तीन ते चार शिट्टा. चार शिट्ट्यात ते चांगलं शिजलेले आहेत बघा, चांगले शिजलेले आहेत. ते बाजूला ठेवते मी. गॅसवर कढई ठेवली आहे मी. त्यामध्ये मी एक दोन टेबलस्पून तेल घालून घेते. त्यामध्ये आता मी एक टीस्पून जिरा घालून घेते. जिरं जरा तडतडलं की मग त्यामध्ये मी एक हिरवी मिरची एक दोन घालून घेते कट केलेली. हिंग घातला एक चिमूटभर मी त्यामध्ये. हिरवी मिरची एक दोन कट केलेली आहे ती पण घालून घेतली. रगडा म्हटलं की सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतं. खूप झटपट होती रेसिपी ही, फक्त वाटाणे भिजलेले पाहिजेत. कांदा घालून घेतला एक मोठ्या आकाराचा कट केलेला. कांदा थोडा भाजत आला की मग त्यामध्ये मी एक टोमॅटो कट केलेला घालून घेणार. दोन कट केलेले आहेत, एक घेत घेतला मी घालून. टोमॅटो थोडा मऊ झाला की मग त्यामध्ये बाकीचे मसाले घालायचे. थोडासा मऊ पडला पाहिजे टोमॅटो.
त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घातली मी एक टीस्पून. चांगलं परतून घेतलं मी आलं लसूण घालून. त्यामध्ये पाव टीस्पून हळद घातली मी, आधी पाव टीस्पून घातलेली आहे वाटाणे शिजत असताना. तर टोमॅटो झालेला आहे, मऊ पडलेला आहे. त्यामध्ये मी धना पावडर एक टीस्पून घालून घेते, जिरा पावडर एक टीस्पून घालून घेतली. तर थोडासा गरम मसाला घालून घेतला मी एक टीस्पून. सगळे मसाले परतून घ्यायचे आता. आणि एक टीस्पून लाल तिखट घालून घेतलं मी. थोडी मिरची घातलेली आहे अगोदर. एवढं बास होतं याला. तर त्यामध्ये मी हे शिजलेलं वाटाणे आणि बटाटा घालून घेते. ह्यामध्ये थोडं पाणी कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे परत पाणी घालून घ्यायचं. जास्त पाणी घातलं की कुकरच्या शिटा होताना बाहेर येतं, म्हणून दोनच कप घातलेलं मी. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पातळ करून घ्यायचं पाणी घालून. छान मस्त असा रगडा तयार झालेला आहे. याला चांगली आता उकळी काढून घ्यायची एक. सगळे मसाले शिजतात मग त्यामध्ये. उकळी आलेली आहे बघा त्याला. त्यामध्ये मी थोडी कोथिंबीर घालून घेतली. झालेलं आहे आता हे तयार. ठेवून देते बाजूला, बाकीची तयारी करते आता. तर मी हा रगडा काढून घेते एका ताटामध्ये, प्लेटमध्ये एका. खूप छान झालेला आहे रगडा. त्यामध्ये मी कोथिंबीर आणि पुदिनाची चटणी केलेली आहे ती घालून घेतली. आणि ही चिंच गुळाची चटणी केलेली आहे ती पण घालून घेतली मी अगोदर त्याच्यावर.
आता बाकीचे घालून घेते. थोडासा बारीक चिरलेला कांदा घालून घेते थोडा त्याच्यावर. टोमॅटो थोडा बारीक चिरलेला घालून घेते. टोमॅटो घालून झालेला आहे बघा आता. तर मी हे मसाले सुके त्याच्यावर शिंपडून घेते थोडे. चाट मसाला, जिरा पावडर आणि तिखट, कोथिंबीर थोडी घातली मी. दही घालून घेतलं थोडं. हे मसाले घालून घेते. चाट मसाला, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, थोडंसं लाल तिखट असं घालून घेतलं याच्यावर आणि थोडीशी शेव घालून घेते त्याच्यावर. थोडे डाळिंबाचे दाणे पण टाकलेले आहेत मी त्याच्यावर. वरून थोडीशी चटणी परत घालते मी, चांगलं लागतं खायला. खूप असा टेस्टी रगडा तयार झालेला आहे. माझ्या रेसिपी आवडल्यास चॅनलला लिंबू थोडा पिळून घेतला. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली रेसिपी, कुठून बघता रेसिपी ते पण सांगा. Thank you. बघू शकता.